नमस्कार मंडळी, welcome or welcome back to my channel. Welcome त्यांच्यासाठी जे माझे व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत आहेत आणि welcome back for them ज्यांनी ऑलरेडी माझं चॅनल सबस्क्राईब केले आणि ज्यांनी माझे सगळे व्हिडिओज ऑलरेडी बघितलेले आहेत. तर आज आहे सॅटर्डे, अर्थातच वीकेंड, तरीसुद्धा मी लवकर उठून अशी छान रेडी झालेली आहे, कारण आज स्वामींची पुण्यतिथी आहे आणि त्यासाठीच मला स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं होतं आणि म्हणून मी सकाळी लवकर उठले, घरातलं सगळं आवरले ऑलमोस्ट आणि आता मी रेडी पण झाली आहे. प्रणवची पूजा पण झालेली असेल, तर आता मी पटकन जाऊन सारामृताचं वाचन करून येते आणि त्याच्यानंतर नैवेद्यासाठी मी एक खास स्वीट डिश करणार आहे, तर त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ताच माझं वाचून झालंय स्वामी चरित्र सारामृत आणि आता मी नैवेद्याची तयारी करते. इथे मी कुकर लावते, आता वरण भात करणार आहे आणि जो स्पेशल आयटम असणार आहे तो असणार आहे आंब्याचा शिरा. तर तुमच्यासोबत बोलत बोलत मी आंब्याचा शिरा पण बनवणार आहे. आधी कुकर होऊ दे, तोपर्यंत मी शिऱ्याची तयारी करून घेते. शिऱ्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्थातच हापूस आंबा. हा या आंब्याचा मी गर काढून घेणार आहे, मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आणि मी इकडे एक वाटी रवा घेतलेला आहे, शिट्टी होईल कुकरची. एक वाटी रवा घेतलेला आहे मी, तो रवा छान निवडून घेतला आहे आणि एक वाटी रव्यासाठी मी एक वाटी आंब्याचा गर यूज करणार आहे. तर आता मी हा आंबा कट करते आणि याचा गर काढून घेते. कुकर झालेला आहे आणि इकडे बनत आहे मँगोची प्युरी. तर इथे मस्तपैकी आंब्याचा गर काढून तयार आहे. आणि हा गर प्रणवने काढलाय, मी नाही काढलाय. तो मदत करतोय मला, पण he is camera shy, त्यामुळे त्याला फ्रेममध्ये यायचं नाहीये, पण येईल तो हळूहळू. इथे मी आता तयारी चालू केली आहे आणि आपण आता मेन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे तूप आहे आणि हे तूप मी आता ह्याच्यामध्ये घालतीये. शिऱ्यामध्ये जेवढं तूप असेल तेवढा शिरा छान मऊ होतो आणि टेस्टला पण तितका छान लागतो. चार ते पाच चमचे तूप घेतलंय मी. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये छान आपण रवा भाजून घेऊया.
चालेल.
रवा भाजत आलाय, स्मेल छान येतोय.
Actually हा रेसिपीचा व्लॉग नाही आहे, हा ॲक्च्युली विकेंडचा व्लॉग आहे. त्यामुळे मी रेसिपी दाखवण्यापेक्षा तुमच्यासोबत छान गप्पा मारेन आणि सोबत सोबत रेसिपी पण तुम्हाला दाखवेन. पण क्लोज लुक तुम्हाला मी रेसिपी पूर्ण झाल्यावरच दाखवेन. आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचे पदार्थ सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. Finally Pranav is in frame,
बस.
मदत करतोय. इथे त्याने काजूचे काप पण करून दिलेत मला. आणि हां, मी एक वाटी शिऱ्यासाठी एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आणि थोडंसं पाणी पण मिक्स केले, पूर्ण दूध नाही याच्यामध्ये, अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं मिक्स केलेलं आहे. रवा पूर्णपणे भाजल्यानंतर मी हे त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि जेवढी आंब्याची गोडी आहे त्याप्रमाणे मग आपण साखर घालणार आहोत. जर आंबा जास्त गोड असेल तर साखर ऑब्व्हियसली कमी लागेल, त्यामुळे अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी किंवा त्याच्यापेक्षा पण कमीच लागेल, कारण हा आंबा जरा जास्तच गोड आहे. टेस्ट केलायस का तू आंबा?
नाही.
हे मी नैवेद्यासाठी बनवते, त्यामुळे मी टेस्ट नाही करू शकत, पण तरी मी अंदाजानं घालेन. आणि हे बनवून झाल्यानंतरचा आमचा जो प्लॅन असणार आहे तो असणार आहे, आम्ही नाटकाला जातोय आज. ऊन खूप असल्यामुळे गेले तीन ते चार महिने आम्ही कुठेही बाहेर गेलेलो नाहीये, कारण मला उन्हाचा खूप त्रास होतो. त्यामुळे तीन चार महिने झाला मी प्रत्येक वीकेंड एकतर वेब सिरीज बघतोय किंवा मूवी बघतोय असंच घालवतोय. म्हणून आज डिसाईड केलं की काही करून आपण आज बाहेर जाऊयाच, म्हणून आम्ही आज नाटकाला जातोय. आणि कुठलं नाटक आहे रे? वरवरचे वधूवर. तिकीट मीच बुक केले, त्यामुळे त्याच्यावर त्याला माहिती पण नसेल नाव. वरवरचे वधूवर हे नाटक बघायला आम्ही आज जाणार आहे. आणि शो आहे साडेबारा वाजताचा. दहा वाजलेत, आम्ही अजून इथेच आहे. कधी आवरणार आहे माहिती नाही.
बघ एकदा.
रवा भाजत आलाय, मी आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण घालते. मला वाटते मी थोडं जास्त करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे.
साखर काय काढू दे.
साखर काढ वाटीमध्ये थोडी, इथे आहे साखरेचं.
पाच चमचे काढले.
ओके, तर रवा भाजून झालेला आहे ऑलमोस्ट. मी आता याच्यामध्ये दूध घालते. दूध घालताना हलवावं लागेल, नाहीतर मग गाठी होतील.
दूध घातल्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवलंय, एक वाफ देऊया एक वाफ देऊया तोपर्यंत ते शिजेल. दोन ते तीन मिनिटाची वाफ चालेल, म्हणजे तोपर्यंत ते पूर्णपणे शिजेल. ओके, मी झाकण काढले, शिरा छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी पल्प घालते, मँगोचा पल्प एक वाटी पूर्ण घालते मी, कारण थोडा लागेल. हा, स्मेलिंग नाईस येतोय ना स्मेल?
हम्म. स्मेल छान आहे. अजून वेलदोडा.
छान एक जीव केले मी. कलर पण अगदी सुंदर आलेला आहे, मस्त. ॲक्च्युली दोन आंब्यांचा पण गर चालला असता. हा ना.
हम्म. साखर.
वेलदोड्याची पूड एवढी लागणार नाही, मी थोडीशी घालते. आणि अर्थातच साखर. किती चमचे घातलास?
अर्धा वाटी.
मी अर्ध्या वाटीला पण कमीच घालते. घालू दे का थोडी?
साखर अजून घाल.
Colour बघा तुम्ही शिऱ्याचा, perfect yellow colour, mango colour. Taste पण छानच असणार आहे, I am sure. इथे आपला शिरा बनवून रेडी आहे. आता मी नैवेद्याचं ताट करते आणि मग त्यानंतर मला अजून रेडी पण व्हायचं आहे. अजून आम्ही नाश्ता पण नाही केला आहे. नाश्ता करून मग आम्ही बाहेर जाणार आहोत, तर त्यासाठी मला रेडी व्हायचं आहे. लकीली आज वातावरण पण ढगाळ आहे, ऊन अजिबातच नाही आहे, त्यामुळे आम्हाला बाहेर जाता येईल आज. भात काढून घेतला मी, त्याच्यावरती वरण घालते आणि मग आपला नैवेद्याचं ताट रेडी होईल. रेडी. छोटासाच आणि कमी नैवेद्य केलाय मी आज. बाहेर जायचं होतं आणि घाई होती म्हणून. नैवेद्य दाखवते, छान नाश्ता करते, रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. सो we R ready. आम्ही आता जात आहोत नाटकाला. आम्ही दोघेजण छान रेडी झालोय. कसे दिसते आम्ही कमेंट करून सांगा. आणि नाटक बघायला जातोय आम्ही वरवरचे वधूवर, जे आहे सुव्रत जोशी आणि सखी गोखलेचं. नाटक कसं वाटलं हे आम्ही तुम्हाला नंतर सांगतो, ब्लॉग करू सेपरेट त्याच्यासाठी. आणि आज फर्स्ट टाइम आम्ही इंटरॅक्टिव्ह व्हिडिओ बनवायचं ट्राय केले, त्यामुळं आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता बाय करायचं आहे, बाय.
बाय.